अमोल सांगाने, राळेगाव, यवतमाळ.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या शपथविधी सोहळ्यानिमित्त राळेगावात करण्यात आला जल्लोष. महाराष्ट्राचे एकतीसवे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी आज शपथ घेतली. मी देवेंद्र सरिता गंगाधरराव फडणवीस असे म्हणत देवेंद्र फडणवीस यांनी पद व गोपनीयतेची शपथ घेत स्वतःच्या नावावर वेगळा विक्रम रचला. तिसऱ्यांदा मुख्यमंत्रीपदाची शपथ घेणारे ते महाराष्ट्रातील एकमेव नेते आहेत. त्यानंतर नियोजित वेळ आणि तारखेनुसार आज शपथविधीचा सोहळा मोठ्या थाटामाटात संपन्न झाला. त्यानिमित्त राळेगाव विधानसभेचे आमदार प्राचार्य डॉक्टर अशोक उईके यांच्या सूचनेनुसार व तालुकाध्यक्ष चित्तरंजन कोले यांच्या नेतृत्वात राळेगाव शहरातील क्रांती चौकात आज दिनांक पाच डिसेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता महायुतीच्या कार्यकर्त्यांनी पेढे वाटप करून व फटाके फोडून जल्लोष साजरा केला. यावेळी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी क्रांती चौकात L E D T V लावून या शपथविधी सोहळ्याचा आनंद घेतला. यावेळी सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांनी भारत माता की जय, जय श्रीराम असे नारे लावून यावेळी जल्लोष केला. राळेगाव शहरातील महायुतीचे सर्व कार्यकर्ते व पदाधिकारी यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तर उपमुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी आता शपथ घेतलेली आहे आणि या कार्यक्रमाची आता सांगता होताना पाहायला मिळते. पंतप्रधान मोदींनी उपस्थित सर्वांशी संवाद साधला.
महाराष्ट्र राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून माझ्या विचाराच्या अंगी जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणाच्याही विषयी न्याय्य वागणूक देईल.
बातम्यांशी अपडेट राहण्याकरिता आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.